घेतलेत. पाणी उकळे तो यामध्ये टाकणार. नाही,
ही एकच गोष्ट आहे जी माझी डबल झालेली आहे, नाही का?
पहिला प्रयत्न अगदी छान जमलेला आहे मंडळी. तर नमस्कार मंडळी, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही तर पाहिलंच, गेल्या ब्लॉगमध्ये मी चिप्स बनवले होते आणि चिप्स बनवले होते. त्यानंतर मग म्हटलं आता चला एक एक हळूहळू वाळवणाचे पदार्थ बनवावे. तर आज ना मी पहिल्यांदा साबुदाण्याच्या पापड्या बनवते आणि ते पण यूट्यूबवरती पाहून. आता बघूया त्या कशा कशा होतात. मी 2-3 वेळा पाहिला व्हिडिओ आणि ते बघून आता म्हटलं चला यांना पण सुट्टी आहे, श्रावणी स्कूलमधून आली आणि मी आता मला वाटते 11 साडेअकरा वाजलेत, बाकीचे कामावरून घेतले आणि मग मी पापड्याची तयारी करते. तर चला, तर सुरुवातीला मी साबुदाणा रात कालच भिजवून घेतलेला आहे हा, आणि आता मी घेते सुरुवातीला साबुदाणा वगैरे शिजवून घेण्यासाठी पाणी घेते. आता जसं जसं पाहिलंय त्यानुसार मी सगळं काही करते, बघू. तर ना या भांड्याने मी एक भांडा साबुदाणा घेतला होता कच्चा, तर पाणी 5 भांडे सांगितले. इकडं पाणी उकळतंय तोपर्यंत मी इथं बटाट्याचा किस करून घेते. तर इथं मी मीडियम साईजचे 4 बटाटे घेतलेत. पाणी उकळेपर्यंत. तर मंडळी बघू शकते मस्त असा साबुदाणा भिजलाय आणि आता पाणी उकळलंय. तर त्या पाण्यामध्ये हळूच असा साबुदाणा, पाणी उडेल बरं का, यामध्ये मी साबुदाणा टाकून घेतलाय. आणि आता थोडा वेळ हा साबुदाणा थोडासा शिजू द्यायचा आहे आपल्याला अगोदर, आणि नंतर त्यामध्ये आपल्याला बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो इकडे नाही का चहासुद्धा या ठिकाणी मांडलेला आहे. पण चहा हा माझ्यासाठी आहे, कारण बायकोने आजपासून प्रण घेतलेला आहे की ती चहा पिणार नाही.
खूप मोठं हे केलंय, सॅक्रिफाईस करतोय खूप मोठं.
सॅक्रिफाईस नाही, ते स्वतःसाठी आहे.
<laughs> हो, स्वतःसाठीच नाही.
हां हो, ही एकच गोष्ट आहे जी माझी डबल झालेली आहे, नाही का? ती तुम्हाला समोर दिसते या ठिकाणी, नाही का, डबल. त्यामुळे आता डबल झालेली गोष्ट आता ती वापस सिंगल पतलीमध्ये येणार आहे ती.
वेट वाढलंय आणि दिवाळीच्या नंतर जरा जास्तच वाढलंय, त्यामुळे म्हटलं
प्रयत्न. जास्तच लाडू हे ते खाल्ले ना मम्मीकडचे.
हा दिवाळीच्या वेळेला मम्मीचे पार डब्बे संपवूनच आले.
हो ना,
हा, आणि त्यानंतर मग इथं म्हणजे त्याच वेळेला वजन वाढलं दिवाळीच्या वेळेसच. आणि मग आता म्हटलं गोड जर पदार्थ बंद करायचा म्हटलं तर सगळे,
म्हणून आता आम्ही मुद्दाम माहिती आहे का हिच्या समोर चहा पिणार आहे.
तर मला चहा आवडतो ना, तर हे मुद्दाम मला चहा करून दे, मुद्दाम चहा चहा करून दे, चहा करून दे, मुद्दाम असं करायला लागले. पण मी काही कमी आहे का? मी पण प्रॉपर कपामध्ये मस्त असं दूध पिणार आहे, असं चहा पिल्यासारखी फिलिंग यायला पाहिजे, चहा पिल्यासारखी.
हो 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 ना. दूध अशी ही गोष्ट आहे मित्रांनो, हिला का नाही हिच्या घरी म्हणजे दूध होतं, सगळ्या म्हशी होत्या, पण घरी जोपर्यंत होती तिकडे, हो आता कमी आहेत.
मला पिऊच नाही वाटत. आहेत पण आहेत, होत्या नाही आहेत, नाही एकच असायची काय, किती असायचं
हां, तर ती आता गावाकडे जरी गेली तरी दूध नाही पिणार. तिची मम्मी अशी मागं लागत होती गिलास घेऊ घेऊ, पे रे बाळा पे.
झालं ना मंडळी. पुन्हा मी चहा चालू करणार आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही.
नाही अरे तर मला चहा दे ना,
थोड्या थोड्या दिवसांसाठी फक्त हे चहा बंद करायचं.
चल मला थोडासा घे ना चहा.
हे बघा, हे असं म्हणायला लागलेत आणि वरून हेच म्हणते की पेला पेला. तर मंडळी हा, तर बघा साबुदाणा आता अर्धा अर्धा शिजलाय, अर्धा.
झाले की आता हे.
तर आता यामध्ये मी जो हा बटाट्याचा पीस छान धुवून घेतलाय आणि आता तो यामध्ये टाकणार.
बास की किती टाकायस? बास, पातेला आपल्याला लय मोठा आहे.
लागतच नाही ना, त्यामुळं कधी आपण घेतलंच नाही. पण आता आता बघू, आता थोडंसं मोठं पातेलं आणू. आणि मला वाटतं स्टीलचं नकोय, स्टीलचं आणण्यापेक्षा आपण हेच आणू, ॲल्युमिनियम. तर मंडळी बघू शकताय आता बऱ्यापैकी साबुदाणा पण आणि बटाटा पण शिजलाय. तर यामध्ये मी ना थोडंसं लाल मिर्च टाकणार आहे, बस होईल ना. आणि सेंधी मीठ कमीच टाकणार आहे, खूप जास्त नाही टाकणार आहे.
मिरचीचा झणकाच लागायला, झटकाच लागायला.
नाही नाही लागत नाही, हे पूर्ण मिक्स होणार आहे यामध्ये ना वाळल्यानंतर.
हा
वा वा, तुम्हीच म्हणाल किती छान झाले आता.
हो,
हो,
आधीच तू ती स्वतःची चालू आहे.
स्वतःची माझी नाहीये.
हिला भूक लागली इकडं.
हो, चला तिला जेवायला वगैरे द्यायचंय.
जल्दी जल्दी लवकर लवकर.
अरे हे गरम घेऊन घाई करायला लागले का?
आता आज ऊन असायला पाहिजे. आता पहिला प्रयत्न आहे बाबा, चांगले व्हायला पाहिजेत.
होईल ना. तसे तुम्ही पहिल्या प्रयत्नातले कामं खूप चांगले करता. जमला जमला, जास्त पातळ नको करू.
बस ना, बस असेच.
हो.
आकार काय गोल येतोय माहित नाही. साडीवर टाकल्यामुळे हे झंझट आहे की नाही.
हो, काल तयार केलेल्या पापुड्या वाळल्याच नव्हत्या काल, म्हणजे ऊन जास्त काही भेटलं नाही त्याला.
हा, कारण एक तर नाही, आणि काल ऊन पण कमीच होतं बरं का. जसं रोज कडक राहते ना तसं ऊन नव्हतं काल, कमी होतं.
आणि मग त्याला नाही का जसं थोड्या बहुत वाळल्या होत्या ते घरात ठेवल्या आणि मग
पण नंतर फॅन खाली टाकल्या त्यामुळं बऱ्यापैकी वाळल्या.
बऱ्यापैकी बघू आता याबरोबर निघतात का नाही.
हो, मग
निघाल्यानंतरच आपल्याला कळेल की आपला जो प्रयोग आहे तो प्रयोग सक्सेसफुल झाला का नाही.
यशस्वी झालाय की नाही? Yes yes
जमली जमली.
येस, पहिला प्रयत्न अगदी छान जमलेला आहे मंडळी.
उलट्या कर ना आता.
हा तेच वाटलं होतं, काय माहिती शिजलंय की नाही बरोबर, पण नाही जमलंय छान.
वा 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 वा,
जमल्या ना.
जमलं की मस्तच.
आणि आम्ही केल्यात बरं का, यांचा काय रोल नाही. तर मंडळी पापुड्या काढायच्या पण झाल्यात आणि तुम्ही बघू शकताय मस्त अशा पापुड्या तयार झाल्यात, खूप सुंदर. तर तुम्ही पण अशाच नक्की ट्राय करा पापुड्या. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.